गुवाहाटीला गेला होता, गुवाहाटीमध्ये किती खर्च झाला हे तुम्हालाही माहिती आहे. ते पैसे जर इकडे सरकारने वापरले असते शेतकऱ्यांसाठी म्हणून, तर आज शेतकऱ्यांचं भलं झालं असतं.
बच्चू कडू इतका बदनाम करा की परत आंदोलन नाही केलं पाहिजे.
तुम्ही जे आरोप करताय सुपारी घेतल्यासारखे ते करू नका.
नाही नाही आम्ही सुपारी नाही घेतलेली.
नाही नाही,
बच्चू कडू इतका बदनाम करा की एकही शेतकरी त्याच्या मागे उभा नाही राहिला पाहिजे.
कुठं सुपारी घेतली ते दाखवा आणि कुणाकडून घेतली ते पण सिद्ध करा.
हेच आहे ना, हे.
बच्चू कडू इतका बदनाम करा की त्याला परत सरकारनं बैठकीला बोलवलं पाहिजे नाही.
समाजसेवेचा बुरखा पांघरून खंडणीच्या पैशातून उभारलेला बच्चू कडू यांच्या हवा महालाची उच्चस्तरीय चौकशी करा.
बच्चू कडू इतका बदनाम करा की तो आमदारकीला पडला पाहिजेत, सामाजिक, शेती आणि राजकीय आयुष्यातून उठला पाहिजेत. सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता शेतकरी चळवळीबद्दल बोलायला गेलं तर कटू आहे परंतु सत्य आहे. मागे तुम्ही शरद जोशींचं नाव घेतलं तर त्यांनी सुवर्ण अक्षरामध्ये या चळवळीचा इतिहास लिहिलेला आहे आणि एका पिढीनं स्वतःला खर्ची घातलेला आहे. परंतु सध्या काय दिसतं आहे तर सध्या सगळे दुकानं थाटलेले आहेत आणि त्या दुकानामध्ये स्वतःचे स्वार्थ कसे साधता येईल याच्यावर जास्त भर दिला जातो आहे. स्वर्गीय शरद जोशी साहेबांना शेतकऱ्यांनी भूतो न भविष्यते असा त्या ठिकाणी रिस्पॉन्स दिला आणि मोठं एक शेतकऱ्यांचं वादळ काही दशक या महाराष्ट्राच्या, भारताच्या मनावर घोंगावत होतं, राज्य करत होतं आणि या व्यवस्थेला घाम फोडत होतं. शेतकऱ्यांचा सशक्त दबावगट निर्माण करण्यामध्ये स्वर्गीय युगात्मा शरद जोशी साहेबांना यश आलं होतं आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी जे लोक पुढे केले त्यांना नेते करण्यासाठी एका पिढीनं स्वतःची हयात घालवली, स्वतःला बर्बाद करून घेतलं. मात्र कालांतरानं ते एक एक नेते जे स्वर्गीय शरद जोशींच्या आंदोलनातून पुढे आले होते ते त्यांना सोडून गेले, त्यांनी त्यांच्या आपापली दुकानं थाटली. आता तो झाला इतिहास, जमा झाला या सगळ्या गोष्टी. परंतु सध्याची परिस्थिती काय आहे तर दोन हजार चौदा किंवा त्याच्या आधी राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमकपणे शेतकऱ्यांसाठी भांडत होते. त्यांच्याकडे सदाभाऊ खोत होते, रविकांत तुपकर होते आणि अनेक इतर चेहरे होते. परंतु कालांतरानं सदाभाऊ खोत राज्यमंत्री होऊन सरकारच्या दावणीला बांधल्या गेले. रविकांत तुपकर यांनी सुद्धा राजू शेट्टी यांच्यासोबत फारकत घेतली आणि त्यांनी आता एक वेगळी स्वतःची संघटना थाटलेली आहे. म्हणजे राजू शेट्टी आणि त्यांचा खासदारकीला पराभव झालेला आहे. जो दबदबा आणि जे वलय त्यांनी निर्माण केलं होतं ते या सरकारच्या चुकीच्या प्रयत्नामुळं लवकरच त्यांना ते या याच्यातनं थोडे बाहेर झाले किंवा साईड साईडलाईन झाले. त्यानंतरचं नाव येतं ते म्हणजेच शेतकरी चळवळीतनं निष्ठा, निष्ठेचं जे नाव आहे ते म्हणजे वामनराव चटप साहेब. तीन वेळेस आमदार जनतेतून. शरद जोशी स्वतः म्हणायचे की तुला जर मनोहर जोशीच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी व्हायचं असेल तर हो, त्यावेळेस त्या माणसानं सांगितलं की मला शेतकरी चळवळीच्या भरोशावर लोकांनी निवडून दिलेलं आहे साहेब, मी तुम्हाला आणि चळवळीला सोडून जाणार नाही. एवढंच काय, त्या वामनराव चटप यांना जे बी आर एस आहे तेलंगणाचं के सी आर, त्यांनी सहाशे करोड रुपयाची ऑफर दिली होती आणि तुम्ही आमच्या बी आर एस मध्ये या, त्याचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष व्हा, दोन हजार चोवीस ची विधानसभा निवडणूक लढवायची आहे, एका कॅन्डिडेटला दोन सी आर म्हणजे दोन करोड देतो आणि इतर लोकांना म्हणजे तुम्हाला सत्तावीस ते तीस करोड रुपये देतो. हा माणूस विकल्या गेला नाही, या माणसानं चळवळही विकली नाही. परंतु चटप साहेबांचं सुद्धा आता वय झालेलं आहे किंवा ते आता सत्तरीमध्ये आहेत. त्याच्यानंतर आता आपण इकडे जर रविकांत तुपकरांचं बघायला गेलं तर आक्रमक युवा चेहरा आहे, तरुण आहेत, परंतु त्यांचे सुद्धा सहकारी त्यांना आता बऱ्यापैकी सोडून गेलेले आहेत आणि ते सुद्धा एकटे पडलेत अशी परिस्थिती आहे. लोकसभा निवडणूक लढायची होती म्हणून की काय, किंवा एक शेतकऱ्यांसाठीचा कळवळा म्हणून दोन तीन वर्ष त्यांनी एल्गार मोर्चे काढले सोयाबीन कापूस उत्पादकांसाठी, मात्र यावर्षी त्यांच्याकडे तो जनाधार नाहीये अशी परिस्थिती आहे असं माझं विश्लेषण सांगतंय. त्याच्यामुळं त्यांनी यावर्षी सोयाबीन कापसाचा एल्गार मोर्चा काढलाच नाही. त्यांचे काही सहकारी आहेत ते नाराज आहेत आणि काही त्यांना सोडून गेलेले आहेत. आणि क्रांतिकारी संघटनेला एक राजव्यापी आंदोलन उभं करण्यात किंवा आपली राजू शेट्टीप्रमाणे बच्चू कडू प्रमाणे एक छाप पाडण्यामध्ये अजून तरी यश आलेलं नाही. तिकडे आता सदाभाऊची रयत क्रांती संघटना जी आहे ती सरकारच्या दावणीला बांधली आहे. पाशा पटेल हा स्वतःला शेतकरी नेता म्हणणारा माणूस आता बांबू नेता झालेला आहे आणि कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदावर बोळवण आहे. चकार शब्दही शेतकऱ्यांच्या विषयी काढायला तयार नाहीये, हे आपण सर्वश्रुत आहोत. किसान सभेचे अजित नवले साहेब आहेत ज्यांनी चांगली भूमिका या नागपूरच्या आंदोलनामध्ये किंवा सरकारसोबत चर्चा करताना वठवली, तर त्यांचा सुद्धा एक राज्यभर असा वलय नाहीये किंवा राज्यभर त्यांची छाप नाहीये, त्यांची तेवढी लोकप्रिय प्रियता सुद्धा नाही आहे, परंतु त्यांचं काम चांगलं आहे. त्यानंतरचं आपण जर बघायला गेलं तर जे प्रकाश पोरे आहेत तर ते काय वळवळ करतात, चळवळ ते करत नाहीत. आपला पेपर चालावा की आपण प्रसिद्धीच्या झोतात यावं इथपर्यंतच ते सगळ्या गोष्टी करतात. माझं आकलन आहे हे. फार त्यांना कुठला विषय त्यांनी घेतला आणि तो तडीस नेला असं त्यांनी केलेलं नाहीये. त्याच्यामुळे महाविकास आघाडी असेल किंवा विरोधी पक्षातले जे लोक आहेत ते त्यांच्यावर फार विश्वास ठेवत नाहीत. त्याच्यामध्ये त्यांना बदल करणं गरजेचं आहे. किंवा माझ्यातला विश्लेषक बोलतोय, माझ्या वयाचा विचार नका करू इथे. तर मी हे जे सांगितले याच्यामध्ये काही लोक वृद्ध वयोवृद्ध झालेले आहेत शेतकरी नेते, काही सरकारच्या दावणीला बांधलेले आहेत, काही मुख्यमंत्र्यांचे हस्तक आहेत, त्याचे पुरावे सुद्धा माझ्याकडे आहेत. ते कधी ना कधी मी त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ करेल तेव्हा खळबळ उडेल याच्यामध्ये. तर मग आता याच्यामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये सरकारला सळो की पळो कोण करतंय, तर तो नेता म्हणजे लढाऊ बाण्याचा बच्चू कडू त्या नेत्याचं नाव आहे. कारण की त्या माणसाकडे स्वतःची हजारो कार्यकर्त्यांची फौज आहे.
बच्चू कडूकडं त्यांची जमेची बाजू म्हणजे दिव्यांग बांधव आहेत जे हजारोंच्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये आहेत, त्यांच्यासाठी जे पुण्याचं कर्म केलं होतं ते त्यांच्या आता वाईट काळामध्ये सोबत आहेत. आता हा बच्चू कडू नावाचा नेता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा या सरकारला का नको आहे? तर एक महत्वाचा मुद्दा आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे चळवळ मोडीत निघाली, शेतकरी नेते आता वयोवृद्ध झाले, नवी जी फळी आहे सध्याची त्याच्यामध्ये काय फारसा दम दिसत नाही. अशा याच्यामध्ये एकच माणूस ही चळवळ घेऊन चाललाय किंवा एक शेतकऱ्यांचं वादळ तयार करतो आहे, शेकडो सभा घेतोय, शेकडो मोर्चे घेतोय, त्यांच्यामध्ये असंतोष सरकारविषयी निर्माण करतोय. लाखभर लोक ज्या माणसांना नागपूरला आणलेले आणि त्या ठिकाणी जर मोठ्या संख्येने शेतकरी आले असते तर तो माणूस तारीख घ्यायला गेला नसता, त्या माणसाला तिथंच थांबून कर्जमाफीच घेतली असती. परंतु तारीख का घ्यायला लागली? कारण की शेतकऱ्यांचा तरीही पाहिजे असा रिस्पॉन्स बच्चू कडूला त्या ठिकाणी मिळाला नाही आणि स्वतःची ताकद त्यांना खूप त्या ठिकाणी वापरावं लागली. आता हा एकमेव बच्चू कडू नावाचा अडसर जर का वाटेतनं बाजूला केला तर शेतकरी चळवळ कोणी उभी करणार नाही किंवा शेतकरी चळवळीमध्ये फार आता रम आपल्या डोक्याला जो हेडॅक निर्माण होतोय की यांच्या बैठका घ्या, यांच्या आंदोलनाला जा, यांना अमुक द्या, सारखंच कर्जमाफी मागतात, सारखंच कर्ज काढतात, कर्ज भरायचं नाही, हा धंदा लावलाय, हा विखे बोलतोय, अजित पवार बोलतोय, तर हे सगळं करायची गरज नाही असं मुख्यमंत्र्यांचं मत आहे की कुणीच चळवळ उभी करू नये, मोर्चा करू नये, आंदोलन करू नये, आम्ही जे भीक देऊ तेच घ्यावं, त्यात समाधान मानावं, अशी भूमिका आहे. म्हणून बच्चू कडूला जर टार्गेट केलं, त्याला जर बदनाम केलं, त्याला जर साईडलाईन जर केलं तर आपल्या विरोधात शेतकऱ्यांसाठी लढणारा कोणीच उरणार नाही, ही भूमिका सरकारची आहे. सरकारनं हेतू पुरस्कृतरित्या ठरवलं की जर का बच्चू कडूला शेतकऱ्यांच्या मनातून उतरवायचं असेल तर त्याला शेतकऱ्यांच्या मनात बदनाम केलं पाहिजे. आणि या सरकारचा जो अजेंडा होता, त्या जाळं जे होतं त्याला आपले काही शेतकऱ्यांचे सोशल मीडियावरचे पोरं सुद्धा बळी पडले. त्यांनी सुद्धा बच्चू कडूच्या किंवा शेतकरी नेत्यांच्या शेतकरी आंदोलनाच्या विरोधात एक मोठं कॅम्पेन चालवलं आणि त्याच्यातनं काय झालं तर आपल्याच पोरांनी आपल्या शेतकरी नेत्यांची आणि चळवळीची बदनामी घडून आणली आणि ती कारणीभूत ठरत आहे की ही चळवळ मोडीत निघती आहे. शेतकऱ्यांचा सशक्त दबावगट करणारे नेतेच जर का अशा पद्धतीने टार्गेट केले गेले तर उद्या शेतकऱ्यांसाठी कोण लढेल हाही प्रश्न निर्माण होतो आहे. या सगळ्यांमध्ये बच्चू कडू हा स्पेशली टार्गेट केला जातोय, संपवण्याचा प्रयत्न जो केला जातो आहे त्याचे मूळ कारण काय आहेत की बच्चू कडूंकडे हजारोंच्या स्वतःच्या कार्यकर्त्याची फौज आहे, स्वतःचा चेहरा घराघरामध्ये महाराष्ट्राच्या पोहोचलेला आहे, स्वतःचे एक चांगलं नेटवर्क आहे, एक जाळं आहे, दिव्यांगाच्या माध्यमातून एक वेगळा दबावगट त्यांच्याकडे आहे आणि एक चांगलं स्वतःचं प्रस्थ, एक आक्रमकता ही त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळं बच्चू कडू हे नाव या लोकांना ते सिरियस घ्यायला भाग पडतात. आता एक मुद्दा, बच्चू कडूंनी काही भ्रष्टाचार केला असेल किंवा काही गैरकृत्य केलं असेल तर मी काय त्यांचा प्रवक्ता नाहीये किंवा त्यांची बाजू मांडण्याचाही काही हेतू नाहीये. मला शेतकरी चळवळ आणि शेतकरी नेते हे महत्वाचे आहेत म्हणून मी व्हिडिओ करतो आहे. तर मुळामध्ये प्रवीण तायडे हे अचलपूर मतदारसंघाचे आमदार ज्यांनी बच्चू कडूंचा पराभव केला, त्यांना शेतकरी आंदोलनाच्या वेळेसच का हवामहल आठवला? बघा स्क्रीनवर.
समाजसेवेचा बुरखा पांघरून खंडणीच्या पैशातून उभारलेला बच्चू कडू यांच्या हवा महालाची उच्चस्तरीय चौकशी करा.
म्हणजे शेतकरी आंदोलन सुरू असतानाच बच्चू कडूंचा ऍक्च्युअल जे सत्तावीस एकर आहे ते तुम्ही बहात्तर एकर सांगताय. पत्रकार सुद्धा एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होईल अशा जर बातम्या चालवत असतील तर ही लोकशाही चालली कुठं? सरकारचे हस्तक पत्रकार कधीपासून झाले हाही प्रश्न निर्माण होतो आहे. आणि प्रवीण तायडे जे आमदार आहेत त्यांना माझं आव्हान आहे की तुम्ही निवडून येऊन भरपूर दिवस झालेत, इतका दिवस तुम्हाला फावला वेळ होता, त्यावेळेस तुम्ही हे सगळे प्रकरण बाहेर का काढले नाहीत? नेमकं आंदोलन बघूनच तुम्ही ते का केलं? स्क्रीनवर तुम्हाला दाखवतोय राष्ट्रविरोधी संघटना एकत्र. ज्ञानेश्वर खरात हा अल्पभूधारक शेतकऱ्याचा मुलगा स्वतःच्या खर्चानं नागपूर सारख्या ठिकाणी जाऊन दोन तीन दिवस आंदोलनामध्ये सहभागी होतो. मी राष्ट्रविरोधी वाटतोय तुम्हाला? हरामखोरांनो, एनडीटीव्ही मराठी हे चॅनल आंदोलनाला लाखो लोक आले, त्यांच्या मागण्या काय, सरकारची भूमिका काय हे दाखवण्याऐवजी बच्चू कडूंचा हवा महाल दाखवतो. याच्यावरनं तुम्ही आता हे समजू शकता, बच्चू कडूंचच नाही, या देशातले सगळे माजी आमदार, खासदार आणि सगळे जे मंत्री आहेत त्या सगळ्यांना प्रश्न विचाराची दानत ठेवा. कुणा एकाला टार्गेट करू नका, स्वतःचा अजेंडा साधण्यापुरतं टार्गेट करू नका. स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीच्या आधी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदला कस्तुरचंद पार्क नागपूर या ठिकाणी मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याला एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मध्ये सात लाख लोक होते. सात lakh, seven lakh, not a joke, social media नसताना. म्हणून मी म्हणतो की ती एक पिढी आहे ना, ती पिढी स्वतः खपली, खर्ची घातलं तर सात लाख लोक त्या ठिकाणी होते. त्याच्यानंतर एकोणनव्वद नव्वदला दीक्षाभूमीच्या मेळाव्यामध्ये विश्वनाथ प्रताप सिंग, व्ही पी सिंग आले होते आणि त्यांचं भाषण थांबवलं होतं शेतकऱ्यांनी. त्यांना विचारलं होतं, शरद जोशी साहेबांचाच मेळावा होता, त्यांना विचारलं होतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोललं पाहिजे. त्यावेळेस ते म्हणाले कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती हा शब्द वापरला पाहिजे. आणि त्यांनी सांगितलं मी पंतप्रधान पदावर आहे, टेक्निकल गोष्टी आहेत, माझं बजेट अजून यायचं आहे, मी तो सध्या निर्णय घेऊ शकत नाही. त्या जोशी साहेबांच्या नागपूरच्या लाखोंच्या मेळाव्यानंतर या नागपूर शहरानं अठ्ठावीस एकोणतीस ऑक्टोबरला लाखो शेतकऱ्यांचा एल्गार बघितला. हे या शेतकरी नेत्यांचं चळवळीचं यश आहे. आणि खऱ्या अर्थानं पाऊस चालू झाल्यामुळं पाच हजाराचे दोन हजार, दोन हजाराचे हजार लोकच त्या ठिकाणी राहिले. ते सगळे लोक घरी गेल्यामुळं काहीच पदरात न पाडल्यापेक्षा सरकारसोबत बैठकीत जाऊन किमान जे देतील ते पदरात पाडू आणि लढाई पुढे सुरू ठेवू. रब्बल ताणलं की तुटतं या भूमिकेप्रमाणे ज्या माणसावर साडेतीनशे गुन्हे आहेत, ज्या शेतकरी नेत्यांवर सगळे मिळून हजारपेक्षा जास्त गुन्हे आहेत, जे गेल्या तीस पस्तीस वर्ष झाले शेतकरी आंदोलन करतायत, त्या सगळ्यांच्या अनुभवातून या गोष्टी झाल्यात. तर हे सगळं भारतीय जनमनानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. आता मुंबई तकवर झालेली काही दृश्य बघा भाऊंच्या मुलाखतीची, बच्चू भाऊंच्या.
ते आरोप करताय सुपारी घेतल्यासारखे, ते करू नका.
नाही नाही आम्ही सुपारी नाही घेतलेली.
नाही नाही, हे आहे ना, हे मी मा- हे पण
तर सुपारी घेतली ते दाखवा आणि कुणाकडून घेतली ते पण सिद्ध करा.
कारण तुम्ही गुवाहाटीला गेला होतात, गुवाहाटीमध्ये किती खर्च झाला हे तुम्हालाही माहिती आहे. ते पैसे जर इकडे सरकारने वापरले असते शेतकऱ्यांसाठी म्हणून तर आज शेतकऱ्यांचं भलं झालं असतं असंही विचारता येऊ शकतं. ती जी सगळी चार्टर्ड फ्लाईट चालली होती तिकडे घेऊन जायला घेऊन यायला, याच्यामध्ये किती खर्च झाला होता हेही तुम्हाला माहिती आहे.
तो मी केला होता खर्च, मी केला होता.
तुम्ही ना, पण तुम्ही गेला होतात ना तिकडे.
आता याच्यामध्ये आता गुवाहाटी, चार्टर फ्लाईट वगैरे या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. बच्चू कडू म्हणतायत की मला दिव्यांग मंत्रालय हवं होतं म्हणून मी गेलो, ती त्यांची चूक असेल, बरोबर असेल, ती त्यांच्या मनाला माहीत. परंतु मला काय म्हणायचंय की आत्ता आंदोलन झालं, या आंदोलनामध्ये लाखभर शेतकरी जमा केले, त्याच्यामध्ये काय काय पदरात पाडलं, सरकार तुम्हाला मॅनेज झालं की तुम्ही सरकारला मॅनेज झाले, याविषयी विचारा ना. म्हणजे बदनामी झाली पाहिजे आणि हा माणूस यत्न साईडला झाला पाहिजे, हा प्रयत्न मीडिया का करतो? बच्चू कडू सह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांचे आमदारही होते, आता ते उपमुख्यमंत्री आहेत, बाकीचे मंत्री आहेत, त्यांना प्रश्न विचारायला यांची जीभ धजावत नाही. सत्तर हजार कोटीचा घोटाळा का केला, किंवा तुमच्या पाल्यांनी अठराशे कोटीची जमीन तीनशे कोटीमध्ये कस काय विकत घेतली, किंवा फडणवीस साहेब म्हणायचे की आम्ही यांच्यासोबत संसार थाटू शकत नाही, कस काय त्यांच्यासोबत गेले, भ्रष्टाचारी कस काय सगळे सोबत घेतले काँग्रेस राष्ट्रवादीतले, याविषयी हा मीडिया चकार शब्दही उच्चारताना दिसत नाही. यावरनं मग कुठेतरी असं वाटतंय की नेमकं सगळी एकाधिकारशाही चालली आहे का? त्यानंतर एक मुद्दा की बंद दाराआड का चर्चा केली, बघा स्क्रीनवर, अरे हजारभर लोक आहे तिथं, डील पैशांचे हजार लोकांमध्ये होते. काय नरेटिव्ह सेट करतं सरकारच, बैठकीला बोलवतं सरकारच, असे नरेटिव्ह सेट करतं. अरे हजारभर लोक आहेत ना तिथं, सह्याद्री अतिथीगृह, सगळे सचिव आहेत, सचिवांचे कारकून आहेत तिथं सगळे, बच्चू भाऊंचे कार्यकर्ते, तिथं शेतकरी नेत्यांचे कार्यकर्ते सगळे मागून उभे आहेत. एवढ्या लोकांमध्ये ती हजार लोक आहेत तिथं, ते त्यांच्यामध्ये ती बैठक चालली आहे. काय आपण लोकांपुढे पोहोचवतोय? आणि यातनं शेतकरी नेत्यांनी फार त्रास करून घेण्याची गरज नाही. तुमच्या पुढे सगळ्यात मोठं आदर्श उदाहरण आहे स्वर्गीय युगात्मा शरद जोशी साहेब. शरद जोशी साहेब जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री असताना आंदोलन करायचे त्यावेळेस लोक म्हणायचे शरदला शरद मिळाले. ज्यावेळेस मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळेस शरद जोशी साहेब आंदोलन करायचे, त्यावेळेस लोक म्हणाले जोशी जोशी एक झाले. हे जे स्वतः खुलासा जोशी साहेबांनी केलेला आहे, माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी होतच आल्यात. लोक तो कुछ कहेंगे, लोगों का काम है कहना, पण अपना काम है नेक काम करते रहना.
आणि जे मुख्यमंत्री किंवा सरकार असे स्वप्न बघत आहे की चळवळ आम्ही मोडीत काढू, तर त्यांना सांगायचंय की बच्चू कडू सारखा किंवा जे शेतकरी नेते होते त्याच्यामध्ये रविकांत तुपकर असेल, इतर आपले अजित नवले साहेब असतील, इतर जे लोक आहेत ते सगळे असतील, हे सगळे आहेत आणि यांच्या नंतरची फळी सुद्धा आमच्याकडे आहे आणि ती जबाबदारी आमची आहे. मी जाणीवपूर्वक जबाबदारीनं बोलतोय की मी सुद्धा चळवळीमध्ये सक्रिय असणारा, माझ्यावर सुद्धा केसेस आहेत, मी सुद्धा आंदोलनामध्ये असतो, मी सुद्धा शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये असतो आणि हे सगळं करत असताना या चळवळीचं भविष्य आम्ही आहोत. दिशा बदलतील, कृती बदलेल, वेगवेगळ्या आंदोलनाच्या पद्धती बदलतील, परंतु मराठवाड्यातील आमचा मंगेश साबळेसारखा यंग सरपंच, युवा शेतकरी नेता म्हणून पुढे येतो आहे. आमच्या शरद जोशी साहेबांच्या शेतकरी संघटनेच्या महाराष्ट्राच्या युवक आघाडीचा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट, ज्याला लंडनच्या गव्हर्नमेंटनं पंचेचाळीस लाख रुपयाची सबसिडी दिली, असा निष्णात वकील आमचा दीपक चटप असेल. आमच्या विदर्भातनं परत आता मी सुद्धा एक हे जे सगळं आंदोलन चालू होतं बच्चू भाऊंचं, हा मीडिया दाखवत नव्हता. बच्चू भाऊंना माझी विनंती, या मीडियाच्या सगळ्या व्हिडिओला आलेले व्ह्यू आणि या Dnyaneshwar Kharat Patil नावाच्या शेतकऱ्याच्या पोरानं तुमच्या आंदोलनाची मांडलेली भूमिका आणि त्याला आलेले व्ह्यू याचं कंपॅरिझन करा. त्या मीडियाला हा शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या समोर बोलतोय, हा पुरून उरलेला आहे. परंतु कधी कधी आम्हालाही खंत वाटते की आम्हाला तुमच्यासारख्या लोकांनी संधी दिल्या पाहिजेत, आमच्या सुद्धा नावाचा उल्लेख केला पाहिजे. जेव्हा जेव्हा या चळवळीचं योगदान लिहिलं जातं किंवा प्रेसमध्ये बोललं जातं तेव्हा बच्चू भाऊंना बोलायला पाहिजे होतं की ज्ञानेश्वर खरात सारख्या फाटक्या शेतकऱ्याच्या पोरानं सुद्धा या आंदोलनामध्ये सात आठ महिन्यापासून आमचे व्हिडिओ लावून शेतकरी एकत्रित करण्यासाठी आम्हाला मदत केली. काय नाही, यांना आम्हाला परत दहा हत्तीचं बळ येतं लढण्यासाठी. महादेव जानकरांच्या रासपनी त्या ठिकाणी शेतकरी नेत्यांचा सत्कार केला जे आंदोलनात सहभागी होते, त्यातले काही लोक जे होते ते स्वतःचा पीए घेऊन ते घेऊन येत होते, काही कोणीच ओळखत नव्हतं. अशांचा त्या ठिकाणी सत्कार झाला. पण आम्ही ग्राउंडवर काम करतोय, आमच्या नावाचा उल्लेखही होत नाही किंवा आमच्यासारख्या तरुण फळीला या सगळ्या बच्चूभाऊची जबाबदारी, स्पेशली बच्चूभाऊकडनं आम्हाला अपेक्षा आहेत, त्यांनी आमच्या सगळ्या फळीला एकत्र केलं पाहिजेत, एका आंदोलनासाठी तयार केलं पाहिजेत. अन्यथा शेतकऱ्याचे दिवस पुढचे येणारे खूप वाईट आहेत. याच्यावर विचारमंथन झालं पाहिजेत, याच्यावर शिबिरं झाले पाहिजेत, एक मोठ बांधले गेली पाहिजेत, चळवळ परत जिवंत झाली पाहिजेत. या आंदोलनामध्ये आम्हाला प्रचंड त्रास झाला. मी या शेतकरी नेत्यांची बाजू मांडतो म्हणून काही नालायकांनी माझा फोन नंबर व्हायरल करून टाकला, मुत्र्यांमध्ये इकडे तिकडे मांडला. वाईट त्रास झाला या सगळ्या गोष्टीचा. पण तो त्रास आम्ही याला चुलीत, शेतकरी बापाचं हित महत्वाचं आहे आणि त्या हितासाठी कायम लढत राहू.
आणि या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याचा आवाज बुलंद करू, शेतकरी नेत्यांना ताकद देऊ आणि शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर आणणे, ते प्रवाहात आणणे, मांडणे, मार्गी लावणे हे काम हा Dnyaneshwar Kharat Patil अविरत चालू ठेवेल हा शब्द देतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच रोखठोक निर्भीड मतासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.